ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये 27 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास रेल्वे लाईनवरनं मोबाईलवरती बोलत जात असलेल्या 46 वर्षीय इसमाला रेल्वेची जोरदार धडक बसली आणि तो जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. राहुरी तालुक्यातील तांदूळवाडी येथील दत्तात्रय अंबादास चव्हाण हे 27 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या दरम्यान रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रेल्वे लाईनवरनं जात असताना मोबाईल फोनवरती बोलत होते. त्याचवेळी पाठीमागनं गोवा एक्सप्रेस ही रेल्वेगाडी भरधाव वेगामध्ये आली. दत्तात्रय चव्हाण हे मोबाईल फोनवरती बोलत असल्यानं त्यांना पाठीमागनं आलेल्या रेल्वेचा अंदाज आला नाही. त्यावेळी त्यांना रेल्वे गाडीची जोरदार धडक बसली. या धडकेमध्ये दत्तात्रय चव्हाण यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले आणि रेल्वे लाईनवरती पसरले होते. घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली, तर घटनास्थळी पाहणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. याप्रसंगी सरपंच विराज धसाळ यांनी तात्काळ राहुरी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जयदीप बडे, चांद पठाण, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. या घटनेमुळे तांदूळवाडी परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. नागरिकांमधनं हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.